नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनल marathi kitchen with manishaमध्ये. तर आता 2 ते 3 दिवसांनी मकर संक्रांतीचा सण जवळ येत आहे. मकर संक्रांत हा महिलांचा अत्यंत आवडता सण आहे, कारण या सणानिमित्त महिला हळदी कुंकू वाणाकरिता एकमेकांच्या घरी जातात आणि नेहमीच्या कामातून महिलांना थोडा विरंगुळा मिळतो. तर याच हळदी कुंकू वाणाच्या कार्यक्रमाकरिता नाश्त्याच्या 2 रेसिपी आज आपण बनविणार आहोत. जर तुम्हाला ह्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. चला तर मग लगेचच नाश्त्याच्या या 2 रेसिपी करण्यास सुरुवात करूया. तर पहिली रेसिपी आहे आपली ब्रेड बेसन टोस्ट. अगदी झटपट तयार होतो हा बेसन टोस्ट 10 ते 15 मिनिटांमध्ये. तर एक कटोरी मी इथे बेसन घेतलेला आहे, कांदे, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत मी इथे, कोथिंबीर टाकलेली आहे, 2 छोटे चम्मच तीळ टाकलेले आहे, अर्धा छोटा चम्मच ओवा, मीठ चवीनुसार, हळद टाकायचं आहे. आणि इथे हिरव्या मिरच्या टाकलेल्या असल्यामुळे मी इथे तिखट नाही टाकत आहे. अर्धा छोटा चम्मच जिरे टाकलेला आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया 2 ते 3 छोटे चम्मच गरम केलेलं तेल आणि कोमट पाणी टाकायचं आहे यामध्ये आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. साधारणतः आपण पकोडे करण्याकरिता आणि कांदा भजी करण्याकरिता ज्याप्रमाणे पीठ भिजवतो त्याचप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हळदी कुंकू वाणाकरिता येणाऱ्या महिलांकरिता आपण हा झटपट नाश्ता तयार करू शकतो. तर हे बघा, आपलं मिश्रण तयार आहे. हे इतक्या प्रमाणात घट्ट असायला हवे. तर आता मी इथे घेतलेले आहेत ब्राऊन ब्रेड. तुम्ही इथे व्हाईट ब्रेडचा सुद्धा वापर करू शकता, पण हे थोडे हेल्दी असतात, गव्हाच्या पिठाचे असतात, त्यामुळे मी इथे ब्राऊन ब्रेड वापरलेले आहेत. तर हे ब्राऊन ब्रेड जे आहे या बेसनाच्या मिश्रणामध्ये छान अशा प्रकारे डीप करायचे आहे आणि एका कढईमध्ये मी तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. आता आपला हा ब्रेड बेसन टोस्ट जो आहे छान असा आपण तळून घेऊया. हा ब्रेड बेसन जो आहे तुम्ही तव्यावर शॅलो फ्रायसुद्धा करू शकता तुमच्या इच्छेनुसार, किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. मी इथे डीप फ्राय करत आहे. तर मीडियम फ्लेमवर हा जो ब्रेड बेसन टोस्ट आहे छान असा आपण तळून घेऊया. तर तुमची आता वाण खरेदी सुरू झालेली असेल तर काय काय वाण खरेदी तुम्ही केलेली आहे मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर दुसऱ्या साईडने सुद्धा पलटवून छान असा तळून घेऊया आपण.
आणि मकर संक्रांतीनिमित्त मी शेंगदाण्याची चिक्की, तिळाची चिक्की आणि मुरमुऱ्याचे लाडू ही रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला हवी असल्यास तुम्ही सविस्तर कृती माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर हे बघा, दोन्ही बाजूने मी छान असा हा ब्रेड बेसन टोस्ट छान असा तळून घेतलेला आहे. आता आपण संपूर्ण ब्रेड अशाच प्रकारे तळून घेऊया. तर हे बघा, तयार झाले आपले ब्रेड बेसन टोस्ट, खाण्यासाठी अगदी तयार आहे. झटपट 10 ते 15 मिनिटात तयार झाले. आणि सोबतच आता आपण नाश्त्याच्या प्लेटमध्ये ठेवूया. हे बघा, शेंगदाण्याची चिक्की ही मी घरीच बनवलेली आहे आणि ही तिळाची चिक्की. तर नाश्त्याचा पहिला जो प्रकार आहे आपला तयार झालेला आहे. तर हळदी कुंकूकरिता येणाऱ्या महिलांकरिता आपण हा असा झटपट नाश्ता तयार करू शकतो. जर तुम्हाला हा नाश्त्याचा प्रकार आवडला तर लाईकसुद्धा कराल आणि शेअरसुद्धा कराल तुमच्या मैत्रिणींसोबत, म्हणजे ते सुद्धा अशा प्रकारे छान झटपट नाश्ता तयार करू शकतील. तर आता पहिला झालेला आहे आपला नाश्त्याचा प्रकार, आपण दुसरा करूया. तर इथे मी अर्धा वाटी रवा घेत आहे आणि अर्धा वाटी रव्यामध्ये मी टाकत आहे अर्धा कप पाणी. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारणतः 15 मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवा जो आहे छान असा फुलेल. तर हे बघा, 15 मिनिट झालेले आहे, आपला रवा जो आहे छान असा फुललेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. हे बघा, छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया 2 उकडलेले आलू. हे आलू मी छान स्मॅश करून घेतलेले आहेत. इथे आपण टाकूया 1 वाटी गव्हाचं पीठ. इथे भरपूर आपण कोथिंबीर टाकायची आहे. अर्धा छोटा चम्मच ओवा टाकायचा आहे, अर्धा छोटा चम्मच जिरा, चवीनुसार इथे मीठ टाकूया, तिखट अर्धा छोटा चम्मच, हळद. छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण आपला उकडलेला आलू जो आहे साधारणतः ओलसरच असतो, तर इथे पाणी टाकण्याची आपल्याला गरज नाही आहे. हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे मी. साधारणतः पोळी करता आपण ज्याप्रमाणे पीठ भिजवतो त्याचप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे बघा मी एक मोठा गोळा घेतलेला आहे आणि मोठी पोळी लाटून घेत आहे. तुम्हाला जर छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या असतील तर तुम्ही छोट्या छोट्या सुद्धा करू शकता, पण मी एकदाच अशा दोन पुऱ्या तयार करून घेत आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या करण्यासाठी वेळसुद्धा कमी लागेल, झटपट होतील पुऱ्या अशा प्रकारे. तर एक मोठी पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे तुमच्याकडे ज्याही आकाराची वाटी असेल त्याप्रमाणे त्या वाटीने अशा प्रकारे हे बघा कट करून घ्या, म्हणजे आकारसुद्धा छान परफेक्ट होतो आणि झटपटसुद्धा होतात अशा पद्धतीने जर आपण पुऱ्या केल्या तर. आता सर्व पुऱ्या आपण अशाच प्रकारे तयार करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता सर्व पुऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेले आहे, तर गरम तेलामध्ये आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. या पुऱ्यासुद्धा खायला खूपच टेस्टी वाटतात ह्या मसाला पुरी. आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. सबस्क्रिप्शन पूर्णपणे फ्री असतं, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या ज्या आहेत तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, हे बघा किती छान कलरसुद्धा आलेला आहे. खायलासुद्धा खूपच छान टेस्टी वाटतात. आणि ह्या पुऱ्या ज्या आहेत 2 ते 3 दिवस अजिबात खराब होत नाहीत. तर हे बघा, सर्व पुऱ्या ज्या आहेत आपल्या मसाला पुऱ्या तळून झालेल्या आहेत. चला आता आपण प्लेट सर्व करूया. तर हे बघा मसाला पुरी, आणि ह्या मसाला पुरी सोबत खाण्यासाठी मी इथे केलेली आहे आलूची चटणी. हे बघा, आणि ह्या प्लेटमध्ये आता आपण सर्व करूया शेंगदाणा चिक्की आणि तिळाची चिक्की. तर हा नाश्त्याचा दुसरा प्रकारसुद्धा तयार झालेला आहे अगदी झटपट. तर नाश्त्याचा हा दुसरा प्रकारसुद्धा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.